नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे भरती गुरु या चॅनलवरती. प्रॅक्टिस करताना करायलाच पाहिजे. रेग्युलर प्रॅक्टिस नाही केली तर क्वालिफाय नाही होणार आणि क्वालिफाय नाही झाला तर पेपरही गेला. म्हणून आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती ग्राउंडची संपूर्ण इव्हेंट आणि त्याबद्दलची माहिती. तर चला सुरू करूया. पहिला इव्हेंट आहे धावणे. धावण्यामध्ये महिलांसाठी आठशे मीटर आणि पुरुषांसाठी सोळाशे मीटर. तर महिलांसाठी गुण आहेत दोन मिनिट पन्नास सेकंदाच्या आत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वीस गुण, तसेच दोन पन्नास ते तीन दहा या वेळेच्या आत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अठरा गुण, तीन दहा ते तीन तीससाठी सोळा, तीन तीस ते तीन पन्नास चौदा, तीन पन्नास ते चार दहासाठी बारा गुण. पुरुषांसाठी पाच मिनिट दहा सेकंदाच्या आत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वीस गुण, पाच मिनिट दहा सेकंद ते पाच मिनिट तीस सेकंदापर्यंत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अठरा गुण, पाच तीस ते पाच पन्नासमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सोळा गुण, पाच पन्नास ते सहा दहामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चौदा गुण, सहा दहा ते सहा तीसपर्यंत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बारा गुण. पुढला इव्हेंट आहे शंभर मीटर. महिलांसाठी चौदा सेकंदाच्या आत येणाऱ्यांसाठी पंधरा गुण, चौदा सेकंद ते पंधरा सेकंदामध्ये येणाऱ्यांसाठी बारा गुण, पंधरा ते सोळा सेकंदामध्ये येणाऱ्यांसाठी दहा गुण, सोळा ते सतरा सेकंदामध्ये येणाऱ्यासाठी आठ गुण आणि सतरा सेकंद ते अठरा सेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यासाठी सहा गुण. पुरुषांसाठी तोच वेळ आहे, अकरा सेकंद पन्नास मायक्रोसेकंदाच्या आत येणाऱ्यांसाठी पंधरा गुण, अकरा पॉईंट पन्नास ते बारा पॉईंट पन्नास सेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यासाठी बारा गुण, बारा पन्नास ते तेरा पन्नास सेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी दहा गुण, तेरा पन्नास ते चौदा पन्नास सेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी आठ गुण, चौदा पन्नास ते पंधरा पन्नास सेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी सहा गुण. पुढला इव्हेंट आहे गोळाफेक. महिलांसाठी सहा मीटरपेक्षा जास्त गोळा टाकणाऱ्यांसाठी पंधरा गुण, सहा मीटर ते साडेपाच मीटरच्या आतमध्ये टाकणाऱ्यांसाठी बारा गुण, साडेपाच मीटर ते पाच मीटरच्या आतमध्ये टाकणाऱ्यांसाठी दहा गुण आणि पाच मीटर ते साडेचार मीटरमध्ये टाकणाऱ्यांसाठी आठ गुण. पुरुषांसाठी साडेआठ मीटरपेक्षा जास्त गोळा टाकणाऱ्यांसाठी पंधरा गुण, साडेआठ मीटर ते सात पॉईंट नव्वद मीटर सात पॉईंट नव्वद मीटरमध्ये टाकणाऱ्यांसाठी बारा गुण, सात पॉईंट नव्वद ते सात पॉईंट तीस मीटरमध्ये टाकणाऱ्यांसाठी दहा गुण आणि सात पॉईंट तीस ते सहा पॉईंट सत्तर मीटरमध्ये टाकणाऱ्यांसाठी आठ गुण. पुढील इव्हेंट आहे एस आर पी एफसाठी पाच किलोमीटर धावणे. पंचवीस मिनिटाच्या आतमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास गुण, पंचवीस मिनिट ते सव्वीस मिनिटाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी पंचेचाळीस, सव्वीस ते सत्तावीस मिनिटाच्या आत येणाऱ्यांसाठी चाळीस, सत्तावीस ते अठ्ठावीस मिनिटाच्या आतमध्ये येणाऱ्यासाठी पस्तीस, अठ्ठावीस ते एकोणतीस मिनिटाच्या आत येणाऱ्यांसाठी तीस आणि एकोणतीस ते तीस मिनिटाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी पंचवीस गुण असतील. पुढील इव्हेंट असणार आहे एस आर पी एफ शंभर मीटर.
अकरा पॉईंट पन्नास मायक्रोसेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पंचवीस गुण असतील. अकरा पॉईंट पन्नास ते बारा पॉईंट पन्नास मायक्रोसेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी बावीस गुण असतील. बारा पॉईंट पन्नास ते तेरा पॉईंट पन्नास मायक्रोसेकंदाच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी वीस गुण. तेरा पॉईंट पन्नास ते चौदा पॉईंट पन्नासच्या आतमध्ये येणाऱ्यांसाठी विद्यार्थी. पुढला इव्हेंट असणार आहे एस आर पी एफसाठी गोळाफेक. साडेआठ मीटरपेक्षा जास्त गोळा टाकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पंचवीस गुण असतील. साडेआठ मीटर ते सात पॉईंट नव्वद मीटरमध्ये गोळा टाकणाऱ्यांसाठी तेवीस गुण. सात पॉईंट नव्वद ते सात पॉईंट तीस मीटरमध्ये गोळा टाकणाऱ्यांसाठी एकवीस गुण. सात पॉईंट तीस ते सहा पॉईंट सत्तर मीटरमध्ये गोळा टाकणाऱ्यांसाठी एकोणीस गुण असतील. सहा पॉईंट सत्तर ते सहा पॉईंट दहामध्ये गोळा टाकणाऱ्यांसाठी सतरा गुण असतील. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो आगामी पोलीस भरतीसाठी ग्राउंडची माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या नवीन मित्रांपर्यंत पोचवा. धन्यवाद.